नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला अत्यंत प्रभावी असा हा स्वस्तिकचा उपाय करायचा आहे तुम्हाला या एका ठिकाणी हे एक स्वस्तिक काढायचं आहे यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी समस्या ह्या नष्ट होतील आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा साजरी केली जाते हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व आहे आपल्या गुरूंप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो हा दिवस महाभारताची रचना करणारे महर्षी व्याद व्यास यांचा जन्मदिवस म्हणून ओळखला जातो गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्व असल्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक उपाय आणि सेवा करत असतो या दिवशी तुमच्या जीवनात जर काही अडचणी असेल समस्या असेल घरात निगेटिव ऊर्जा असेल वास्तुदोष असतील ग्रहदोष असतील पितृदोष असतील तर या सर्व दोषांसाठी घरातली अलक्ष्मी घरातली नकारात्मक ऊर्जा बाहेर घालवण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी भरपूर असे उपाय करत असतो आणि त्यातलाच एक उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा एकवीस जुलैला म्हणजेच रविवारी गुरु पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा शनिवारी लागत असून रविवारी दुपारी ही पौर्णिमा संपत आहे त्यामुळे आपल्याला गुरुपौर्णिमा ही रविवारी साजरी करायची आहे आणि हा उपाय देखील आपल्याला रविवारी करायचा आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वात अगोदर सकाळी उठल्यावर आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाकून तुम्हाला ह्या पाण्याने अंघोळ करायची आहे त्यानंतर तुमची देवपूजा करून घ्या तुमच्या घरातली सकाळची नित्यकर्मे तुम्ही उरकून घ्या त्यानंतर या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना गुरुपद द्यायचं असतं आता जर का तुमचे गुरु आणखीन वेगळे असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा करा तुमच्या गुरूंना या दिवशी गुरुपद द्या जर का स्वामी समर्थ महाराज यांना तुम्हाला गुरु करायचं असेल तर या दिवशी तुम्हाला त्यांच्यासाठी एक नारळ एक गुलाबाचं फूल किंवा लाल फूल आणि खडीसाकर तुम्हाला स्वामींच्या मठात केंद्रात घेऊन जायची आहे तिथे गेल्यावर तुम्हाला स्वामींच्या फोटोसमोर मूर्तीसमोर हे नारळ गुलाबाचं फूल आणि खडीसाखर ठेवायचे आहे आणि स्वामी समर्थ महाराज यांना नमस्कार आणि मुजरा तुम्हाला करायचा आहे आणि आपल्या अप्ले गुरूंना आपल्याला सांगायचं आहे की तुम्ही माझे गुरु आहात मी तुमची शिष्य आहे मला तुम्ही शिष्य स्वरूपात स्वीकारा माझ्याकडनं तुमची होईल तितकी सेवा करून घ्या माझ्याकडनं तुमची होईल तेवढी सेवाही करून घ्या असं आपल्याला म्हणायचं आहे यानंतर बघा जर का तुम्ही घरी तुमच्या गुरुंची पूजा करणार असाल तर तुम्ही वेगळ्या पाटावर एक पिवळ्या कलरचा कपडा आठून अथरून तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती ठेवा मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक घाला फोटो असेल फोटो फोटो ला तर फोटो स्वच्छ पुसून घ्या हिना अत्तर मूर्तीला आणि फोटोला लावून घ्या त्यानंतर अष्टगंध स्वामींना लावा स्वामींना वेगवेगळ्या प्रकारचे पोशाख मिळतात ते पोशाख आणून त्यांना घालू शकतात त्यांना दागिने घालून सजवू शकतात त्यांना तुम्ही बघा एका बाजूला तुम्ही पाण्याने भरलेला छोटा लोटा ठेवा एका बाजूला वाटीत खडीसाखर किंवा दूध साखर किंवा ड्रायफ्रूट्स किंवा त्यांच्या आवडीचे पदार्थ तुम्ही ठेवू शकतात धूप दीप अगरबत्ती तुम्हाला सर्व लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने तुम्हाला स्वामींची पूजा करायची आहे तुम्हाला जर का केंद्रात जाऊन गुरुपद देणं शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील गुरुपद देऊ शकतात याच पद्धतीने तुम्हाला एक नारळ खडीसाकर आणि गुलाबाचं फूल घेऊन स्वामी समर्थ महाराज यांच्या फोटोसमोर तुम्हाला ठेवायचं आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बोलायचं आहे त्यानंतर स्वामींची तुम्हाला आरती करायची आहे प्रसाद ठेवून तो प्रसाद घरातील सर्वांना तुम्हाला वाटायचा आहे आता आपल्याला ज्या स्वस्तिकचा उपाय करायचा आहे हा उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकतात यासाठी तुम्हाला थोडंसं कुंकू एका वाटीत काढून घ्यायचं आहे यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल टाकून याची पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पाणी टाकून हे ओलं कुंकू करून घ्या आणि तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला स्वच्छ साफ करून घ्यायचा आहे उंबरटा स्वच्छ करून घ्यायचा आहे या दिवशी आवर्जून आपण उंबरट्यावर हळदीचं लेपन करायचं आहे यानंतर आपल्याला हे केलेलं ओलं कुंकू याने आपल्याला घराच्या मुख्य दरवाज्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे स्वस्तिकच्या मध्ये चार बिंदू द्यायचे आहेत बाजूला दोन हुब्या रेषा देखील द्यायच्या आहेत त्यानंतर आपण काढलेल्या या स्वस्तिकची आपल्याला हळदी कुंकू अक्षदा लावून आपल्याला वाहून आपल्याला पूजा करायची आहे तुम्हाला अगरबत्ती धूप तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे तर आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे ह्या स्वस्तिकची या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे त्याचप्रमाणे उंबरठ्याची देखील आपल्याला uh हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे तर हे झालं पहिलं स्वस्तिक याच पद्धतीने आपल्याला असे पाच स्वस्तिक काढायचे आहे तर हे झालं पहिलं स्वस्तिक स्वस्तिक हे शुभतेचं लक्षण आहे प्रत्येक शुभ कार्यामध्ये स्वस्तिक हे काढलं जातं त्यामुळे आपल्याला या दिवशी पाच स्वस्तिक याच पद्धतीने काढायचे आहे यामुळे आपल्या घरात धनाची आवक वाढेल आपल्या घरात पैशाची कधीच आपल्याला कमतरता पडणार नाही यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल आणि आपल्या घरातनं कधीच काढता पाय घेणार नाही यानंतर दुसरं स्वस्तिक तुम्हाला तुळशी समोर काढायचं आहे तुळशी वृंदावन असेल तर तुळशी वृंदावनवर हे स्वस्तिक काढा आणि याच पद्धतीने पूजा करा यानंतर तिसरं स्वस्तिक आपल्याला आपलं जिथे देवघर आहे आपल्याला देवघराच्या पाठीमागच्या बाजूला भिंतीवर हे स्वस्तिक काढायचं आहे चौथं स्वस्तिक तुम्ही तुमचं किचन जिथे असेल किचनचा जो ओटा आहे तुम्ही गॅस जिथे ठेवलेला आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला फरचीवर तुम्ही हे स्वस्तिक काढायचं आहे आणि पाचवं स्वस्तिक तुम्ही कपाटात जिथे पैसे ठेवतात त्या तिजोरीमध्ये तुम्हाला काढायचं आहे पाचही स्वस्तिक काढून तुम्हाला पाचही स्वस्तिक हळदी कुंकू अक्षरा धूपदीप दाखवून तुम्हाला पूजा करायची आहे बघा जर का पौर्णिमेच्या दिवशी आपण हे काही उपाय केले तर यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या आर्थिक अडचणी या हळूहळू दूर होतात हा उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकतात गुरुपौर्णिमा ही पौर्णिमा खूप महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी खास करून पौर्णिमेच्या दिवशी उपाय केले जातात पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची देखील सेवा करायची आहे तुम्ही माता लक्ष्मीचा श्रीम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकतात त्याचप्रमाणे तुम्ही श्री श्रीसुप्तमचं पठण करू शकतात अष्टलक्ष्मीचं पठन करू शकतात व्यंकटेश स्तोत्राचं तुम्ही पठण करू शकतात त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुरूंची देखील या दिवशी आवर्जून सेवा करायची आहे उपासना देखील करायची आहे तर या पद्धतीने आपल्याला हे पाच स्वस्ती काढायची आहे की ज्यामुळे आपली आर्थिक अडचण दूर होईल आपली आपल्या घरातील सर्वांची कामात व्यवसायात धंद्यात प्रगती होईल तर अत्यंत प्रभावी असा हा उपाय आपण आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा चॅनेलवर नवीन असाल तर अशीच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला देखील सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा धन्यवाद श्री स्वामी समर्थ